हा बघा आयशा विल्ला आणि आता आम्ही आतमध्ये चाललेलो आहोत. विकास भाऊजी, आता असं सांगणं आहे की या शीटवर आहे ना आयशा दिसते लोकांना, म्हणजे इकडच्या, आणि भरपूर लोकांना असं म्हणणं आहे की रात्री आल्यानंतर ना इथं ती दिसते त्या स्टेरिंगच्या इथे.
मैं हूँ आयशा, आयशा विलावाली आयशा. जीव माझा धाकधूक करतोय, माझे हार्टबीट वाढलेत खूप.
माहिती, कुंकू आमच्या पण कपाळी आहे. आपली एकविरा आपल्या पाठीशी आहे.
पाठीशी आहे. ओय, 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 इकडे बघ, इकडे बघ दादा.
आदेश पाटील ब्लॉगरला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा.
काय साखरपुडा आहे तुझा? खरंच? अरे लास्ट, अरे जेवल्याशिवाय जाऊ नका भाऊजी, जेवल्याशिवाय सांगो, जेवल्याशिवाय जाऊ नका. हॅलो मंडळी, good morning, have a lovely day, welcome back to my channel. तुमचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Adesh Patil Vlogs. तर मंडळी, तुम्ही मागचे ब्लॉग्स पण बघितले, आपण मागचा जो ब्लॉग्स बघितला तो पण होता एकवीराईच्या भेटीचा, आणि आज परत आपण एकवीराईच्या भेटीला चाललो. एकवीराईची वाटतं आपल्याला बोलवणं जास्त वाटतं, म्हणून काय जाणं होतं जास्त. आणि मागच्या वेळी वेळी आपण होतो तेव्हा पण एकवीराईच्या झालेलो होतो ना रे? हा, लास्ट टाइम यांना तुम्ही आपण पालखीच्या ब्लॉगमध्ये बघितला असाल. सो आज आम्ही चाललोय एकविरेला because of आमचा मित्र आहे गणेश, गणेश दादा, त्याच्या मुलाचा जायवल आहे. सो त्याच्यासाठी आम्ही चाललेलो आहे. आम्हा सर्वांना इन्व्हिटेशन आहे आणि माझ्याबरोबर आज विकास भाऊ, आपल्याकडे नवीन मेंबर आलेला आहे. अरे यो काय, ट्रेन मध्ये झोपले का? अशी माणसं कशाला आणता तुम्ही? <laughs> सो मंडळी, स्क्रिप्टेड होता तर तुम्हाला कळालं असेल त्याच्या चेहऱ्यावरून. आणि हा नवीन मेंबर झाला, याचं नाव आहे भूषणदा, आणि यो खूप जुना मेंबर आहे निखिल. सो आता आम्ही सगळे असं चाललेलो आहोत आणि आता खूप घाई झाली होती आम्हाला, त्याच्यामुळे मी घरी व्हिडिओ चालू नाही करता गाडी चालू केली. काय?
आज आता आज आपला सगळा खर्च करणार तिकडं.
कशाचा?
तिकडे आता फुडवेला आपल्याला KFC ला पण येणार आहे परत Starbucks ला पण
पण आपण आता यो चाललोय बदलापूर ना, या रस्त्यात कंच KFC ना स्टारबक्स.
अरे आपण रिटर्न पण येऊ शकतो ना.
आता बघू ते तेव्हाच तेव्हा. हे चला, आणि अशा रीतीने आम्ही आता पटापट निघतोय. सध्या आम्ही बदलापूरमध्ये, स्वतः भेटू डायरेक्ट पुढे काही झालं तर. चलो. इथं काय पेर घातले बघा मंडळी. आता ट्रॅव्हलिंगमध्ये कोणी आंबा खातं का ना, खातं तर खाता, कापून बिपून मस्त पद्धतशीर. शीट पारशीला विकास बोलायला देशील तू. हा ओरिजिनल आहेत मंडळी घरचे त्यांचे आंबा, लय गोड आहेत. मी पण खातोय. आता भेटूया आंबा खाऊन. माणूस एवढा आलशी आहे ना, जेव्हा तुम्ही लोणावळ्याला तेव्हा असं झोपलेला दिसत आहे का नाही?
तरी पोहोचलेलो आहोत आपण आणि भरपूर टाइम लागला आपल्याला, 1:30 वाजले पोचायला. मला वाटतं अराउंड आपण 11 वाजता निघलो होतो ना?
हो, 11 वाजता.
11 वाजता निघून आता 1:30 वाजले पोहोचलो आम्ही. 13 वाजून तिथे, हा म्हणजे ते 13च वाजतात त्याचं, पण आता आम्ही पोहोचलेलो आहोत. तर बघूया पुढे कसं काय ते. बरेचसे आमचे मागची मंडळी झोपली होती, आम्ही दोघंच जागा होतो, त्याच्यामुळे काही ब्लॉग शूट केला ना मध्ये मी. आता डायरेक्ट वरतीच जायचं ना, पहिले पहिले आपण डायरेक्ट वरती जाऊया. सो मंडळी, आम्ही पोहोचलेलो आहोत पायथ्या मंदिरला. हा बघा, एकवीरा आईचा आपला पायथा मंदिर. तिकडचं दर्शन घेऊनच आपण वरती जातो. सो आता घेऊ इथलं दर्शन आपण, चलो. सो मंडळी, तुम्ही पायथ्या मंदिरचं दर्शन करून घ्या. सो मंडळी, आपण ज्यासाठी आलोय त्या मुलाचा जायवाला आणि हे आमचा मित्र गणेश भाऊ.
हाय.
कुठे आहे आपली संतान, कुठे आहे?
ठीक आहे या बू.
आता बाबू तुझे जातील.
बाबूचा.
अरे पुरा किसना बनवले त्याला.
हा मग.
ए, तुझे केस जातील आता. ओय.
बाबू, तुला कसा वाटत केस जातात?
<laughs> ते बघ आणि त्यांची फॅमिली मंडळी, अशी सगळी त्यांची फॅमिली आहे इकडे.
बाबूची फिलिंग लय डेंजर आहे.
अर्धी वरती गेले. सो आता ते जातील वरती, आपण त्याच्या बरोबर गेलो चालत खालच्या. भेटू भेटू वरती भेटू, चलो. यांचे झाले फोटोशूट चालू. या असा दर्शनाला येता का फोटो करायला येतात तुम्ही? सो मंडळी, आम्ही आलोय खरं, चढतोय. ऑलमोस्ट 75% झालेला आहे आणि अशी काहीशी गर्दी दिसते मला. सो असं वाटतंय वरती पण खूप सारी गर्दी असणार आहे. सो आता बघूया, दम तर लागेलच ना का? तुला दम नाही लागला का? सो मंडळी, बघूया आता वरती जाऊन कसं काय ते. चलो. सो मंडळी, फायनली आम्ही पोचलेलो आहोत. तुम्हाला तर माहितीच आहे, पृथ्वी तलावरचा स्वर्ग ज्याला म्हटलं जातं, असं आम्ही आता इकडे पोचलेलो आहोत आणि बऱ्यापैकी गर्दी आहे. खाली नाही म्हणू शकत आपण याला, लाईनीला अजून जास्त गर्दी असेल. सो आता बघूया पुढे काय ते तुम्हाला दाखवतोच मी. सो तुम्ही इकडनं तरी दर्शन करून घ्या. सो मंडळी, दर्शन वगैरे खूप मस्त झालं आमचा आणि एकंदरीत खूप भारी वाटलं दर्शन घेऊन. फक्त कॅमेरा आतमध्ये अलाउड नव्हता, जे की तुम्हाला माहिती आहे, त्याच्यामुळे आम्हाला दर्शन तुम्हाला दाखवता नाही आलं मला. तर थोडीशी क्लिप काढली I think, तर बघू ती टाकली आहे का नाही ती मला तर समजेल नंतर. आणि असं काहीसं आमचे झाला का दर्शन?
खूप सुंदर.
हा काय भाई, आमचा भाई तालावले संतान तुझी.
ठीक आहे.
ऐ, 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 इकडे बघ, इकडे बघ, ए, इकडे बघ, बाबा बाबा बाबा, ए, इकडे इकडे इकडे. सो मंडळी, त्याचा जायवल झालाय. अरे भाऊ, थंडा वाटली का तंबी? सो मंडळी, जायवल वगैरे झालेला आहे. आता आमचा निघायचा प्लॅन आहे. काय निघायचा का? काय फोटो काढायला लागेल काय? गरजेचं आहे काय? अत्यावश्यक गरज आहे काय?
ए नाही मग.
ये! मंडळी, एक एक बँड आम्ही नाचत नाचत चालल्या. सो अशी सगळी सिच्युएशन आहे हा. काय सो मंडळी, आता आपला स्टार्टर आणि आपण दारू वगैरे तर पित नाही. सो हेल वगैरे आपला पिऊन झालेला आहे. तिकडचा काय मला शूट करता नाही आला, पण आता जेवायला बसलोय. सो असं काहीशी आमची डिश आहे. असतो बघ कसा. <laughs> सो आम्ही असं काहीसं जेवायला बसलेलो आहे. भाऊनी लगेच सुरुवाती बघ <laughs> बाई, मटनचा रस्सा बी आला नाही अजून, सुरुवात लगेच. भाऊ आपल्या सर्व करतायत. क <laughs> क सो मंडळी, घेऊया आपण आता जेवण.
कोहली आले तुला फोन करतो लगेच.
हे पण त्यांचे भाऊ का? <laughs> सो अशी सगळी मंडळी आपली जेवायला बसलेली आहे. सो आता आपण घेऊया जेवण करून भेटूया दादा.
आदेश पाटील ब्लॉगरला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा.
Thank you, thank you मंडळ, आभारी आहे. सो मंडळी, आता आम्ही निघलेलो आहोत आणि काय रोड काय
भारी असतो रोड प्रेझेन्स भारी असतो त्याला गाड्यांचा. पोर्श
आमचा ज्ञानी माणूस ज्ञान देतोय. <laughs> एनिवेज, सो आता आम्ही मंडळी निघलेलो आहोत एकविरीवरनं. आम्हाला ऍक्च्युली स्टे करायचा होता, पण आम्हाला संध्याकाळी मला साखरपुड्याला पण जायचं आहे, त्याच्यामुळं पटापट.
ही धूर कुठल्या मरते गाडी नक्की?
काय झालं?
ही गाडी धूर मरते खालच्या.
अरे ती गाडी मारतो म्हटलं आपली वचकलो ना मी, ब्लॉग बंद करायची बारी आली ती. सो मंडळी, आम्ही इथून निघलेलो आहोत. आता आपण भेटूया पुढे.
व्ह्यू बघ, व्ह्यू बघ, समोरचा व्ह्यू बघ.
नाही भेटणार सनसेट, अजून थोडा पुढे गेलो घाटात भेटेल तुम्हाला, सनसेट पण दाखवेल. तर चलो भेटूया डायरेक्ट पुढे,
घाटात ना आपण कर्जतला गेल्यावर सनसेट दिसेल आपल्याला.
जे पण असेल ते. चलो. अरे आम्ही कुंकू लावण्याला तुम्ही आतमध्ये येऊ नका.
अरे आम्ही पण कुंकू लावून आलोय, दिसतंय का कुंकू?
इथं माहिती आहे ना, काही स्टोरी माहिती आहे तुम्हाला? युट्यूबला चेक करून आले.
बाई स्टोरी माहितीये, कुंकू आमच्या पण कपाळी आहे.
<laughs> पाठीशी आहे.
आपली एकविरा आपल्या पाठीशी आहे.
सो मंडळी, आता आम्ही आयशा विलाच्या आतमध्ये आलेलो आहे आणि या भाऊची हिंमत आहे, पण या भाऊची हिंमत जायचं का जायचं का, <laughs> या भाऊची थोडी फाटली होती. आणि मंडळी, तुम्हाला आयशा विल्लाबद्दल जर माहिती नसेल तर तुम्ही युट्यूबला सर्च करू शकता आयशा विल्लाचा स्टोरी वगैरे. आम्ही आतमध्ये आलेलो, बऱ्याचशा लोकांची हिंमत नाही होत आतमध्ये यायची, पण आम्ही आलेलो आहोत. आणि ही गाडी आहे आणि ही स्टोरी आहे माझ्या माहितीप्रमाणे 50-60 वर्ष आधीची स्टोरी आहे. आणि तेव्हा त्या माणसाकडे रॉल्स रॉयस होती, जी की लोकांकडे फक्त बघायलाच खूप रेअर बघायला मिळते रॉल्स रॉयस, ज्यांना माहिती आहे त्याला. ती तेव्हा <laughs> 50 वर्ष आधी रॉल्स रॉयस होती आणि ती तुम्ही बघा. आणि बरेचसे लोक सांगतात की इकडे आल्यानंतर ती गाडीमध्ये बसलेली दिसते, म्हणजे आयशा नावाची मुलगी आहे, सो ती आहे. हे बघा, अशी सगळी गाडी आहे. हा बघा आयशा विल्ला आणि आता आम्ही आतमध्ये चाललेलो आहोत. विकास भाऊच्या हातावर, विकास भाऊच्या हातावर चालती.
काय काय काय?
आयुष्य फार्म हाऊस.
हा.
फेमस आहे बोलता, काय गणित आहे?
काय गणित आहे, आम्ही पण बघायला आल्या, पण आता काय अजून तरी गणित दिसत नाही त्याचा.
काय वाटत नाही ना म्हणजे.
ना, हंटेड तर नाही मला पण काय वाटत आहे.
हे देवांचा फोटो देवांचे नाही रे.
क निखिल, तुम्ही काय शास्त्रज्ञ शोधायला घेतले?
ते काहीतरी फोटो आहे, कसला आहे बघा तुम्ही, काय आहे?
काय काय काय?
छाती येऊन बसायला की.
<laughs> समजलेले. आता आयशा विला आम्ही एक्सप्लोअर करतोय, बघूया. वरती पण जायचं का?
हो, चार्ज पण आहे.
बघूया आता वरती काय. तर मंडळी, तुम्हाला वाटत असेल असं, पण त्यावेळी म्हणजे 50 वर्ष आधी असं घर असणं म्हणजे खूप मोठी गोष्ट होती. हे बघा, असा सगळा आहे रूम.
किती वर्षापूर्वी
50 वर्ष आधी असं घर असणं म्हणजे.
सिलिंग, पीओपी सिलिंग असेल का?
होती रे.
असेल असेल, 50 वर्ष आधी असेल. सो असं सगळं आहे मंडळी. तर रहस्यमय असं म्हणतात, तर रहस्यमय बघूया आता अजून काय काय आतमध्ये पण बघूया. छोटा घर म्हणजे किती झाला?
छोटाच आहे.
कोणाची धाकधूक करता?
जीव माझा धाकधूक करतो, माझे हार्टबीट वाढलेत खूप.
विकास भाऊ कसा घाबरला पहिले तो किल्ला. <laughs> ये चेहरा, हम चारों में से ये चेहरा बहुत डरा हुआ है. टेन्शन मतलब हम है तुमको छुड़ाने के लिए. सो काय आम्हाला तर काय हॉरर वाटलं नाही मंडळी, आम्ही विजिट केली. हा, आवरा जणांचा काय विषय पण आता हा रात्री एकटा येईल बाई. बाई, आपण देवाला मानणारा माणूस आहे, देवाला मानणारा माणूस आहे आपण, आपल्याला भीती नाही. एकवीरा आहे आपल्या पाठीशी. विषय संपला. सो असा सगळा आहे मंडळी, तुम्ही बघू शकता आतमध्ये. मला तर काही असं वाटलं नाही की असण्यासारखं, पण ठीक आहे, काय हरकत नाही. पण बरीचशी स्टोरी आहे, तुम्ही ती यूट्यूबला बघू शकता आणि आम्ही एक्सप्लोअर केला, पण ठीक आहे, काय हरकत नाही. आणि मेन सर्वात जास्त इकडचं अट्रॅक्शन आहे ती रॉल्स रॉयस, की जेणेकरून ती रॉल्स रॉयस सारखी गाडी इथे पडलेली आहे. सो आता बराचसा आम्ही एक्सप्लोअर केला आहे. निखिल भाऊ आणि विकास भाऊची जाम इच्छा होती, पण विकास भाऊची थोडीशी अदावत झालेली आहे, पण ठीक आहे, काय हरकत नाही. अरे ते दिसला आम्हाला, तीन वेळा तुम्ही घाबरले, काही गोंगाट घालू नका, असं करू नका, नाहीतर मग ती असं होईल तसं होईल, असं विकास भाऊ सांगत होते. हा नाही, आपण तिघे नाही, इकडे या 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 माणसाची थोडीशी काय.
चाकरल्या कसा घाबरला.
आणि मंडळी, असं सांगणं आहे की या शीटवर आहे ना आयशा दिसते लोकांना, म्हणजे इकडच्या, आणि भरपूर लोकांना असं म्हणणं आहे की रात्री आल्यानंतर ना इथं ती दिसते त्या स्टेरिंगच्या इथे. आणि असं मी ऐकलं, यूट्यूबला सर्च केलं तेव्हा, की तिला ही गाडी खूप आवडायची, म्हणून ते अजून पण त्या गाडीत बसते असं. सो आता पटापट निघूया, भेटूया पुढे, चलो. मंडळी, ते आयशा विल्लामुळे सनसेट तर बघायला तुम्हाला काही मिळालं नाहीये. आता असंच बघा, लोणावळ्याचे वाईब्स घ्या.
सनसेट.
सनचा सनसेट होऊन गेला, आता आम्ही सेट होता.
आता आपण जाणार आहे.
हे बघ, ते होतं आयशा विल्लानं आपल्या जवळ होतं ते.
सो मंडळी, तुम्हाला तर मी दाखवलं, आम्ही आयशा विलाला व्हिजिट केली आणि पूर्ण आतमध्ये पण फिरलो. म्हणजे यूट्यूबला मी बघितलं, तुम्ही सर्च करून पण बघू शकता, खूप साऱ्या स्टोरी आहेत. असं म्हटलं जातं की 50 ते 100 वर्ष, म्हणजे ॲटलिस्ट 50 वर्ष तर सगळ्यांचं सांगणार, 50-60 वर्ष. आणि 50-60 वर्ष आधी रॉल्स रॉयस असणं ही खूप मोठी गोष्ट आहे मंडळी, कारण त्या टायमाला लोकांकडे बैलगाड्याच माझ्या माहितीप्रमाणे असेल 50 वर्षाआधी. सायकल पण खूप रेअर असायची तेव्हा रॉल्स रॉयस असणं म्हणजे खूपच रिच असतील ते माझ्या माहितीप्रमाणे. आणि त्या आयशा विल्लाबद्दल भरपूर अशा स्टोरी आहेत मंडळी. कोणी सांगतं तिकडे गाडी तोडली होती, दोन तुकडे पडले होते, नंतर गाडी जॉईन झाली. कोणी सांगतं गाडी ती पोलीस स्टेशनला सुद्धा नेली होती, तरी ती गाडी परत तिथे आली. अशा बऱ्याचशा स्टोऱ्या आहेत. आणि ती रात्री त्या गाडीमध्ये बसताना दिसते बसलेली म्हणजे लोकांना, अशा पण स्टोऱ्या आहेत. पण आम्हाला तरी तिकडे काय हॉरर वाटलं नाही आणि मी अशा गोष्टी मानत पण नाही. म्हणजे मी पर्सनली, लोक मानत असेल मला माहिती नाही, मी पर्सनली अशा गोष्टी मानत नाही, कारण आपण देवाला मानतो आणि जे देवाला मानतात ते अशा गोष्टी मानत नाही. तुम्हाला काही भीती वाटली का?
मला तर वाटत नाही ती कार बीर काय तोडली बिडली असेल. तसं तर काही दिसलं नाही. कार आम्ही निरखून बघितली तर काय नाही तसा हॉन्टेड
वेल्डिंग वेल्डिंग
नाही, कुठे वेल्डिंग मारली पण
वगैरे काय नाही काय, फक्त काय ती रॉल्स रॉयस आहे म्हणून तिकडे तेवढा हे व्ह्यू साठी.
नाही नाही नाही, मी पूर्णपणे अपोज नाही करत आहे, कारण एक नाही भरपूर अशा युट्यूबरने टाकलेलं, मे बी असेल पण. पण मला तर, आम्हाला तरी आता आमचा पर्सनल एक्सपिरियन्स, आम्हाला तर इकडे काही वाटलं नाही असेल.
एकाच बघून दुसरं टाकतं असं झाले ते.
मे बी रात्री असेल किंवा काय, आपल्याला काय माहिती नाही. तुम्ही घाबरलो का नाही?
नाही, घाबरलो नाही, पण ते दिसणाऱ्याला दिसत असेल ते काय असेल ते.
तर दिसणारा घाबरलं नाही घाबरलं जाऊ दे. एक माणूस, दोन माणूस आणि मी, आम्ही घाबरलो नाही. आमच्यात एकच माणूस होता ज्याची थोडीशी आवड झालतो, म्हणजे हा माणूस.
नाही, असं काय नाही.
ते आम्ही बघितलं प्रत्यक्षरित्या मंडळी, हा थोडासा ओरडला आतमध्ये गेल्यानंतर.
हो,
असं झाले विकास भाऊ, काय विकास भाऊ, थोडासा डर रहना चाहिए, एक तो होना चाहिए
नाही रे,
व्हिडिओ मध्ये व्हिडिओ काढले असेल तर तुम्हाला दिसेल व्हिडिओ मध्ये.
ग्रुप में. व्हिडिओ मध्ये मे बी असली चालू तर काय माहिती, मी पण चेक नाही केली.
नाही, मग दिसायलाच पाहिजे ना, जरा घाबरलो असेल तर दिसेलच ना.
व्हिडिओ काढलेली असेल तर दिसेल.
सो असं सगळं होता आमच्यामध्ये. एक घाबरला, एक जण आमच्यामध्ये हा.
रात्री आले आता काय करशील तू? घशावर बसल्यावर बोलू नका.
आयशा येऊन घशा बसल्या बोलू नको.
सो मंडळी, एक माणूस आमच्यात घाबरला होता, बाकी आम्ही तिकडे घाबरलो नाही. बट देवावर विश्वास ठेवा, मी शेवटी एवढंच सांगेल.
मग ती सांगाल मेहू आयशा, आयशा विलावाली आयशा.
ए बरोबर आहे.
मजाक मस्ती करणं चुकीची गोष्ट आहे ऍक्च्युली. मध्ये आपण मजाक मस्ती मी पण नाही करत आहे.
नाही, ते मला तेच बोलायचंय.
नाही, मी पण मजाक मस्ती नाही करत, फक्त मी या गोष्टीला मानत नाही, मी देवाला जास्त मानतो, मी एवढंच म्हणेल. बाकी ते खरं पण असू शकतं, खोटं पण असू शकतं, ते मला काही शहानिशा करायची नाहीये. पण माझा पर्सनल एक्सपिरियन्स, मला तर काही तिकडे हॉरर वाटलं नाही, हेच मला सांगायचं होतं. सगळ्यात मेन पॉईंट होता की देवावर विश्वास ठेवा बस. चला भेटूया आपण डायरेक्ट आता पुढे.
ऍक्च्युअली रात्री नीट झोप, टेन्शन घ्यावं नको काही.
सो काय सांगता, <laughs> टेन्शन कसलं आयशा विलाचा.
हा, अशा वेळेचा.
मंडळी आपली चाललेली आहे, बाय बाय.
बाय.
आपल्या भाऊला, मेन भाऊला बाय करून दे. चलो भेटूया आपण अशाच कुठल्या तरी नवीन ब्लॉग मध्ये. चलो बाय बाय. सो मंडळी, जसं की तुम्ही बघितलं, आताच मी लोणावळ्यावरून आलो आणि पटापट तयारी केली, कारण आता जायचं साखरपुड्याला मला. आता पटापट जातो आणि साखरपुड्याला भेटूया आपण डायरेक्ट. आणि जिचा साखरपुडा आहे ती मला वाटतं पहिलीपासून माझी फ्रेंड आहे, म्हणजे क्लास फ्रेंड, असे बचपन के यारवाली आहे म्हणजे. सो पटापट जाऊया तिकडे साखरपुड्याला. चलो.
मंडळी, लगाय साखरपुडा आहे तुझा खरंच? अरे लास्ट, अरे लास्ट दर्शन दे. काय मग याच्या काही बाईट बीट द्यायचीच नाही का? आलं बरं, मेकअप बिकअप केलं आता नाही ऐकी वाटतं. आलं भाऊजी आहेत म्हणून लास्ट काय? भाऊजी लाजवला तुम्ही आमच्या जायला. जेवल्याशिवाय जाऊ नका भाऊजी, जेवल्याशिवाय सांगो, जेवल्याशिवाय जाऊ नका आणि सांगता. आयला काही बोलीच मी लाजले, आवडी लाजले. हॅलो मंडळी, आत्ताच घरी आलो साखरपुड्यावरून आणि तिकडे काय जास्त मला कॉन्व्हर्सेशन करता नाही आलं because of ते गाणी चालू होत्या आणि मग ते कॉपीराईट वगैरे येतं, त्याच्यामुळे मी ते तिकडे आपलं कॉन्व्हर्सेशन करता नाही आलं. जिच्या साखरपुड्याला गेलो होतो ना, ते ज्युनियर सिनियर KGपासून माझी फ्रेंड आहे, म्हणजे लाईक बचपन पे बचपन के यार तिथून फ्रेंड आहे. सो तिच्या साखरपुड्या एंगेजमेंटमुळे मी आज इकडे एकवेला स्टे नाही केला. ॲक्च्युली आमचा प्लॅन स्टेचा होता, बट एंगेजमेंटला यायचा होता म्हणून काही स्टे केला नाही. सो त्याच्यामुळे आम्ही पटापट आलो आणि आता एडिटिंग पण करायची, तो म्हटलं हा ब्लॉग एंड करूयात. आणि आजचा ब्लॉग तुम्हाला आवडलाच असेल, कारण एकविराचं दर्शनसुद्धा झालं आणि त्याच्यापेक्षा आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला आयशा विला बघायला भेटला, कारण खूप कमी लोक आतमध्ये जातात आयशा विला आणि खूप कमी मी ब्लॉग्स पण चेक केले, खूप कमी लोक एक्सप्लोअर करतात आयशा विला. सो तुम्हा लोकांना मी माझ्या ब्लॉगमध्ये एक्सप्लोअर करून दाखवला. आणि आयशा विल्लाबद्दल अजून इन्फॉर्मेशन घ्यायची असेल तुम्हाला की काय झालं तर काय नाही, तर तुम्ही यूट्यूबला जाऊन सर्च करू शकता आयशा विल्ला स्टोरी किंवा आयशा विल्ला सर्च केलं तरी बऱ्याचशा व्हिडिओ आहेत त्याच्या आणि खूपच यूट्यूबर्सनी व्हिडिओ बनवले आहेत त्याच्यावरती. सो तुम्ही ते चेक करू शकता. बट थोडीशी हॉरर आणि हॉन्टेड आहे. भूताच्या गोष्टी ज्याला जमत नसेल, घाबरत असेल त्यांनी बघू नका त्याची स्टोरी, आणि ज्याला आवडत असेल त्यांनी बिंदास बघा. सो त्या ज्याला हवा असेल त्यांनी तिकडे सर्च करून बघा. सो I hope तुम्हाला हा ब्लॉग आवडलाच असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण अशाच कुठल्या तरी नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि बाय बाय.